नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, येत्या अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार आला आहे पहिला श्रावणी सोमवार. या श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिना हा भोले शंकराला समर्पित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये जर आपण काही व्रत वैकल्य केलं तर याचं फळ आपल्याला भोले शंकर लवकरात लवकर देत असतात. कारण भोले सांब सदाशिव हे भोळे आहेत. आपली कोणतीही इच्छा असू द्या, आपण अगदी मनाने मागा, भोले शंकर ती इच्छा आपली लवकर पूर्ण करत असतात. अहो मंडळी, मग या दिवशी आपल्याला घरच्या घरी जे शिवलिंग आहे त्यावर शिवमूठ कशी अर्पण करायची, जे पूजन आहे ते कसं करायचं, जल अभिषेक आहे किंवा पंचामृताने अभिषेक आहे तो कसा करायचा, यासोबत नैवेद्य, आरती याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, श्रावण महिना हा खास महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्य येतात, कारण श्रावण महिना हा सणांचा राजा म्हणून मानला जातो. मग या श्रावण महिन्यामध्ये आपण न चुकता जे भोले शंकर आहे त्याचं विधिवत पूजन करत असतो. श्रावण महिन्यात जो श्रावण सोमवार आहे शिवपूजेसाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी व्रत, उपवास आणि पूजन केल्यास मनोकामना सुद्धा शंभर टक्के पूर्ण होत असतात. मग या श्रावण सोमवारची जी पूजेची तयारी आहे ती कशी करायची? सर्वप्रथम आपल्याला जे सामान लागणार आहे किंवा साहित्य लागणार आहे ते आपल्याला आधी काढून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला पंचामृत लागणार आहे, शुद्ध जल लागणार आहे, बेलपत्र लागणार आहेत, फुलं लागणार आहेत, त्यानंतर तुपाचा दिवा लागणार आहे, तेलाचा दिवा लागणार आहे, गणपती लागणार आहे, त्यासोबत जी आपली शिवामूठ आहे ती म्हणजे आपले तांदूळ, आपल्याला तांदूळ लागणार आहे, त्यानंतर फळं लागणार आहेत, त्यानंतर अगरबत्ती लागणार आहे, धूप लागणार आहे, नैवेद्य म्हणून तुम्ही जेही फळं किंवा काही खजूर, ड्रायफ्रुट्स ठेवू शकतात ते लागणार आहे, शंखघंटी लागणार आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौरंग, भस्म आणि त्यासोबत जो पांढरा जो पांढरा कापड आहे, पांढऱ्या रंगाचे वस्त्र लागणार आहे. अशी संपूर्ण साहित्य आपल्याला आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी सर्व काढून ठेवायचे आहे, कारण पूजा पूजेला बसायचं आणि न सापडले साहित्य परत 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 उठायचं याने कंटाळा पण येतो आणि आपल्या पूजेत सुद्धा व्यत्यय येत असतं. त्यामुळे आपल्याला सगळ्यात प्रथम जेव्हा आपण पूजा करणार आहात पूजेला बसण्याआधी आपल्या सर्व साहित्य काढून ठेवायचं आहे आणि नंतर पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर जिथे आपल्याला जी महादेवाची पूजा आहे ती करायची आहे तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, छोटीशी सुंदरशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर चौरंगावर किंवा पाटावर जे पांढरे वस्त्र आहे ते टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे महादेवाचा फोटो असेल तर महादेवाचा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आपण कोणतीही पूजा करायचं म्हटलं तर गणपतीचं पूजन करतो. सर्वप्रथम आपण जे दिवे लावले आहे त्या दिव्यांना आपल्याला आधी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे गणपती बाप्पा आहे त्या गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. आता शुद्ध जलाने अकरा वेळेस आपल्याला गणपतीला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर थोडंसं पंचामृत घ्यायचं आहे, पंचामृताने सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे आणि ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्ष येत असेल अतिशय उत्तम, तुम्ही ते देखील म्हणू शकतात.
त्यानंतर आपल्याला तामणातून गणपती बाप्पांना काढायचं आहे. खाली आपल्याकडं चौरंग असेल, नागली नागवेलीचे पानं असतील तर नागवेलीच्या पानावर त्यांना ठेवायचं आहे. थोडीशी खाली तांदूळ टाकायचे आहे किंवा चौरंगावर तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकतात आणि त्यावर सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना ठेवू शकता. त्यानंतर बाप्पांना अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे हार असेल हार घालायचा आहे, दुर्वा असतील दुर्वा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर बाप्पांना धूप दीप दाखवाय दाखवायचा आहे. त्यानंतर खडीसाखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला बाप्पाला दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे शिवपिंड असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पण आता तुमच्याकडे शिवपिंड नाही, मग काय करायचं, पूजा करायची का? नाही, तुम्ही या दिवशी पार्थिव शिवलिंग तयार करू शकता. तुम्हाला माती आणायची आहे आणि मातीने एखाद्या तामणामध्ये जे शिवलिंग आहे ते तयार करायचं आहे आणि त्यानंतर ते शिवलिंग तयार केल्यानंतर तुम्हाला ते तामणात ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना तुम्ही शिवमहिमा स्तोत्र किंवा शिवस्तोत्र किंवा न चुकता ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृताने आपल्याला जे अभिषेक आहे ते करायचं आहे. यावेळेस तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणू शकता किंवा महामृत्युंजय जे जप आहे तो सुद्धा तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर आपल्याला तामणातून जे आपलं शिवलिंग आहे ते काढायचं आहे. तुमच्याकडे जर ते तुम्ही पार्थिव शिवलिंग केलं असेल तर ते तुम्हाला फक्त जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे आणि शिवलिंग तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे पाणी काढाय काढून घ्यायचं आहे, महा आपले जे शिवपिंड आहे त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मी तामण घेतलं आहे, तुम्ही अगदी चौरंगावर सुद्धा ठेवू शकतात किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवू शकतात. मी तामण घेतलं आहे, तामणामध्ये थोडेसे तांदूळ टाकले आहे. त्यानंतर पूर्ण फुलाने सुशोभित केलं आहे. त्यानंतर त्यावर आपली जी शिवपिंड आहे ती ठेवली आहे. शिवपिंडीला भस्म लावला आहे तीन हाताने. महादेवाला भस्म अतिशय प्रिय आहे, भस्म लावला आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण केली आहे. जे समोरचं आपली मागची जी देठ आहे आणि देठाचं जे शेवटचं टोक ती एक गाठ आहे ती गाठ काढून टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जे बेलपत्र आहे ते अर्पण करायचं. बेलपत्र जे आहे ते किती अर्पण करायचं तर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, शक्यतो एकशे आठ बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचे आहे. आता एकशे आठ बेलपत्र अर्पण करताना आपल्या जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यातली जी एकशे आठ महादेवांची नावं आहे ती सुद्धा आपण म्हणून जे बेलपत्र आहे ते अर्पण करू शकतो. पण तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अगदी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून सुद्धा जी बेलपत्र आहे ती अर्पण करू शकतात. बेलपत्र अर्पण करून नंतर आपल्याला महादेवांना फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही फळं किंवा जे ड्रायफ्रुट्स आहे ते ठेवू शकतात आणि तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. आता शिवामूठ कशी अर्पण करायची तर शिवामूठ अर्पण करताना आपल्याला जे आपले उजवा हात आहे उजव्या हातामध्ये पहिले शिवामूठ ही तांदूळ आहे, आपल्याला उजव्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर त्या तांदूळात थोडंसं पाणी टाकायचं आहे हाताने.
आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण जी मूठ आहे ती तयार करायची आहे आणि मूठ तयार केल्यानंतर आपला जो अंगठा आहे तो आकाशाच्या दिशेने करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडी थोडी जी शिवामूठ आहे ती आपल्याला महादेवाच्या शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा असं म्हणत आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ हे तीन वेळेस अर्पण करतात, हे तुम्हाला कधी विसरायचं नाही. आणि त्यानंतर परत आपल्याला भोलेनाथांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शक्यतो या दिवशी इथेच बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. वेळ असेल तर या दिवशी न चुकता तुम्ही जर शिवलीला शिव लीलामृत जे पारायण आहे त्याचं जर वाचन करत असाल, पारायण करत असाल अतिशय उत्तम. पण शक्यतो तुम्हाला वेळ नसेल तर तुम्हाला कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण करण्यासाठी या दिवशी न चुकता जो शिवलीलामृत पारायणमधला जो अकरावा अध्याय आहे तो अकरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. कारण अकरावा अध्याय पठण केल्याने आपल्याला रुद्राध्याय जो असतो त्याचं पूर्ण पुण्यफळ मिळत असतं, आपली पापातून सुटका होत असते, आपल्या अनेक इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. त्यामुळे शक्यतो या दिवशी तुम्हाला न चुकता जो अध्याय आहे तो पठण करायचा आहे. यासोबत तुम्ही भोल्या शंकराला या दिवशी जे धोतराचं फूल आहे ते अर्पण करू शकतात. या दिवशी अनेक जण लाखोळी सुद्धा अर्पण करण्याची सुरुवात करतात. त्यासोबतच जर बेलाचं फळ तुम्हाला भेटलं तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी भोले शंकराला अर्पण करू शकतात. यासोबत अनेक त्यांना जर बेलपत्र नाही भेटले तर एकशे आठ तुम्ही तांदूळ घ्यायचे आहे पांढरे आणि ते तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हे म्हणत अर्पण करायचं आहे, ते ते देखील चालणार आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला उपवास हा करावा लागणार आहे. मग उपवास तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत करायचा आहे. तुम्ही या दिवशी साबुदाणा, रताळ, दूध, दही घेऊ शकतात, पण तुम्हाला जी वरई आहे ती वरई या दिवशी खाता येणार नाही, कारण उपवासाच्या महादेवाचा कोणताही उपवास असला त्या उपवासाला आपण जी वरई आहे ती खात नसतो. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी पूजेनंतर जी आरती आहे ती आरती करायची आहे आणि तुम्ही जोही नैवेद्य केला तो नैवेद्य महादेवाला अर्पण करायचा आहे. मग या दिवशी महादेवाला जो नैवेद्य आहे तो म्हणजे अतिशय प्रिय म्हणजे एक तर दही भात किंवा त्यासोबत जो चुरम्याचा लाडू आहे तो सुद्धा भोले शंकराला अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही चुरम्याचा लाडू तयार करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य भोले शंकराला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जो उपवास आहे तो सोडायचा आहे. आता जे श्रावणी सोमवार आहे त्याचं व्रत केल्याने आपल्याला खरंच काही फायदे होतात का? तर हो, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे आणि आपण अनेक जण या श्रावण महिन्यामध्ये भोले शंकराची विधिवत पूजन करत आहोत. मग या पूजनासोबतच आपल्याला जर आपण श्रावण सोमवारचे जे फायदे पाहिले तर आपल्याला मनोकामना सुद्धा शंभर टक्के पूर्ण होत असतात. यासोबत विवाह, संतान प्राप्ती, यासोबत आरोग्य जे आहे त्या आरोग्याच्या अनेक समस्या सुटत असतात. यासोबत जी शिवकृपा आहे ती आपल्याला प्राप्त होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जर चंद्रदोष चांगला नसेल किंवा चंद्रग्रह चांगला नसेल तर आपल्या चंद्रग्रहातले जे अनेक दोष आहेत ते दूर होतात आणि आपल्याला मान सन्मान प्रतिष्ठा मिळत असते. यासोबत हे व्रत अगदी पुरुष, लहान मुलं, मुली कोणीही करू शकतं. आता महिलांनी विशेष काळजी घ्यावी. या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र जे आहे ते परिधान करू शकता. या दिवशी त्या दिवशी तुम्ही व्रत करत असाल, अगदी श्रावण महिना पूर्ण महिना जरी पाळला अतिशय उत्तम, पण ज्या दिवशी तुम्ही जे श्रावणी सोमवार आहे त्याचं व्रत करत असाल तर तुमच्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे नसतील तर घेऊन या, पण हिरव्या लाल रंगाच्या ज्या बांगड्या आहेत ते तुम्हाला परिधान करायच्या आहे. अगदी कुमारिका जरी हे व्रत आहे श्रावणी सोमवारचं ते धरत असाल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे जे वस्त्र आहे ते परिधान करू शकतात. हे व्रत कोणीही पुरुष, महिला, मुली कोणीही करू शकतं, कारण या व्रताने इच्छा प्राप्ती लवकरात लवकर होत असते आणि भोले शंकर आपल्या ज्या मनोकामना आहे त्या लवकरात लवकर पूर्ण करतात. यासोबतच संध्याकाळी भगवान शंकराच्या मंदिरात जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या आजूबाजूला आजूबाजूला जर भगवान शंकराचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यासोबतच जे आपले नाव आहे, तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल तर बेलपत्रावर आपले नाव लिहून अर्पण केल्यास आपली जी मनोकामना आहे ती सुद्धा पूर्ण होत असते असे मानण्यात आले आहे. मग तुमची जी ही इच्छा असेल ती भोलेशंकराला सांगा आणि ते बेलपत्र अर्पण करा, याने सुद्धा तुमची इच्छित मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल. बघा, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजन कसं करायचं, पूजन मांडणी याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगली सांगितली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.